ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार डॉ.राहुल आवाडे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते नेहरूनगर झोपडपट्टी नागरिकांबरोबर कायम सोबत. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे महापालिकेचे 50 कर्मचारी कोणतीही सूचना न देता नेहरूनगर झोपडपट्टीमध्ये कैलासवासी गुलाब आवळे घराशेजारील परिसरात अचानक जाऊन अतिक्रमणाचे कारण सांगून घरे रिकामी करा नाहीतर पाडणार असा सूचना देत होते.
दरम्यान हा प्रकार समजल्यानंतर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी ही बाब समक्ष नेहरू नगरमध्ये जाऊन आमदार डॉ.राहुल आवाडे यांच्या कानावर फोनद्वारे सांगितले. त्यावेळेस नेहरू नगरमधील नागरिकांबरोबर आमदार डॉ.आवाडे यांनी फोनवर संवाद साधताना म्हणाले, नेहरू नगरमधील घरांना कोणीही हात लावणार नाही. मी आयुक्तांशी बोललो आहे. वेळ पडली तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन, परंतु आपल्या घरावर अन्याय होऊ देणार नाही. मी तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे नेहरू नगर भागातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. यावेळी भीमशक्ती संघटनेचे सुनील जावळे, धनाजी डोईफोडे व भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.